साहेबांचा तुमचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, मला माहिती आहे, कल्पना आहे की आपण 3:30-4 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहात. आता 8 वाजून या ठिकाणी गेलेले आहे. दुपारपासून जे आहे भुसे साहेब, चौधरी साहेब, आम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत या नाशिकच्या विविध ग्रामीण भागामध्ये, पेठ असेल, सुरगाणा असेल आणि आता या ठिकाणी नाशिकमध्ये हे कार्यक्रम आपण करतोय. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे नाशिक जे आहे हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत या लोकसभेसाठी काम करतायत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले 10 वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध जे आहे या नाशिकमध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे. मुख्यमंत्री जो आहे हा तेव्हा इर्शालवाडीची घटना जेव्हा घडते तेव्हा त्या ठिकाणी जे आहे ते डोंगर चढून त्या ठिकाणी बरं नसताना त्या डोंगरावरती त्या ठिकाणी जातो. कुठला मुख्यमंत्री आपण पाहिला की त्या ठिकाणी जे आहे पाऊस, कुठलाही प्रसंग घडला तर त्या ठिकाणी महापूर आला तर त्या ठिकाणी जे आहे शिंदे साहेब त्या ठिकाणी धावून जातात. कारण की शिंदे साहेब आज देखील स्वतःला जे आहे हे मुख्यमंत्री न समजता एक कार्यकर्ता जे आहे हे शिंदे साहेब स्वतःला समजतात. ते आपल्यातलाच एक कार्यकर्ता जे आहे आजही त्यांच्यामधला कार्यकर्ता जो आहे तो ते जिवंत आहे आणि जिवंत ठेवण्याचं काम शिंदे साहेबांनी केले. म्हणून शिंदे साहेबांची जर ताकद वाढवायची असेल, शिवसेनेची ताकद वाढवायची असेल तर आपल्याला शिंदे साहेबांबरोबर आपल्याला उभं राहावं लागेल. आज आपण महायुतीमध्ये लढतोय, आज देशामध्ये जे आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विविध कामं जी आहेत ती त्या ठिकाणी झाली. बाळासाहेबांचं स्वप्न जे आहे पूर्ण करण्याचं काम देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या ठिकाणी बनलं पाहिजे, काश्मीरमधले 370 कलम त्या ठिकाणी हटलं पाहिजे आणि त्याचबरोबर काल देखील जो आहे हा सीएचा कायदा जो आहे तो त्या ठिकाणी लागू झाला. हे बाळासाहेबांचे विचार जे आहे हे नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी पूर्ण केले आणि त्याच नरेंद्र मोदींबरोबर उभं राहण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं. ती एक विशिष्ट आहे की कुठलं काम जर ते मागे लागले तर त्या मंत्रालयापर्यंत, त्या मंत्र्यापर्यंत, ते पूर्ण काम होईपर्यंत जे आहे ते त्यापर्यंत जे आहे ते तोपर्यंत ते मागे हटत नाही. ते काम जे आहे त्या नाशिकमध्ये आल्याशिवाय ते गप्प त्या ठिकाणी बसत नाही. याचे अनेक उदाहरणं जे आहेत, नॅशनल हायवे असतील, स्टेट हायवे असतील, केंद्राकडून रेल्वे असेल, केंद्राकडून वेगवेगळे बजेट असेल, या ठिकाणी आपण या ठिकाणी आणले. अरे दुसऱ्याचं कोणाचं नाव नाहीये, बसा खाली. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिला, तेही 2 दिवसाच्या तयारीमध्ये. मला वाटतं शिवसेनेवरती आणि आप्पा गोडसेंवरती प्रेम करणारे आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहात. प्रेम करणारे कार्यकर्ते आहात, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे या ठिकाणी आपण सहकारी उपस्थित झालेले आहात. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे जेव्हा बाहेर गेले, गुवाहाटीला गेले, तेव्हा त्यांच्याबरोबर अनेक मंत्री, अनेक आमदार आणि त्यानंतर खासदार म्हणून हेमंत आप्पा गोडसे जे आहेत हे मला वाटतं सुरुवातीलाच शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून जे आहे हे त्या ठिकाणी त्यांच्या बरोबर त्या ठिकाणी उभे राहिले. तेव्हाचा काळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लोक घाबरत होती, काय निर्णय घ्यायचा, काय होईल, काय होईल, कोण मुख्यमंत्री बनेल, कोण उपमुख्यमंत्री बनेल, सत्ता आपली येईल का, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जे आहे फक्त शिंदे साहेबांवरचा असणारा विश्वास जो आहे या सगळ्या मंडळींनी जे आहे.
आपण सगळ्यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांच्याबरोबर आपण सगळे लोक उभे राहिले. म्हणून शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून जे आहे हे आपण या ठिकाणी उभे राहिलो. ठाण्यानंतर जे आहे हे नाशिककडे पाहिलं जातं. ठाण्यामध्ये ज्या प्रकारे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिवसेना वाढवली, शिवसेना रुजवली, तशा प्रकारे जे आहे या नाशिकमध्ये देखील शिवसैनिक जो आहे हा घराघरापर्यंत शिवसैनिक आहे, मनामनामध्ये लोकांच्या शिवसेना आहे. या नाशिकमध्ये देखील शिवसेनेचं काम आपण सगळे लोक जे आहे ते जोरात या ठिकाणी करतात. आज मला आपल्या सगळ्यांना एवढं सांगायचं आहे, या शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत, त्यांनी जी केलेली कामं आहेत ही लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जायची. तळागाळातील लोकांपर्यंत, ग्रामीण भागापर्यंत जे आहे, खेड्यापाड्यामध्ये जे आहे शिंदे साहेबांचं काम आपल्याला घेऊन जायचं. कारण की शिंदे साहेब एकट्याने काम करून होणार नाही. संघटना जर मजबूत करायची असेल तर त्यांच्या बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या सगळ्यांना तेवढाच वेळ जो आहे हा संघटनेला द्यावाच लागणार आहे. जी आहे ही ग्रामीण भागामध्ये असेल, पाड्यामध्ये असेल, ही त्या ठिकाणी पोहोचेल. आज शिंदे साहेब एकट्याने काम करून काम होणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी जे आहे आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेमध्ये फक्त आता आपल्याला 2 महिने काम करायचं आहे, पण या 2 महिन्यांमध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये आपल्या ज्या सरकारने घेतलेली कामं, केलेली जी कामं आहेत ती कामं जी आहेत ती लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची. शिंदे साहेब ज्या प्रकारे फिरतायत, काम करतायत, ते बघून बघून जे आहे हे विरोधकांना जे आहे त्या ठिकाणी पोटामध्ये जे आहे ते त्यांचा गोळा त्या ठिकाणी आहे. रोज उठलं की त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नावाने जे आहे त्या ठिकाणी शिव्या देत राहायचे. गेले 2 वर्ष आपण पाहत आहे की एकच टेप रेकॉर्ड तिकडे वाजते, गद्दार, खोके, खंजीर, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. पण लोकांनी जेव्हा आपल्याला संधी दिली होती 2.5 वर्ष, तेव्हा आपण 2.5 वर्ष जे आहे घरात बसण्याचं काम केलं, लोकांमध्ये न जाण्याचं काम जे आहे ते आपण त्या ठिकाणी केलं, लोकांच्या मागे उभं राहण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आज लोकांचा विश्वास जो आहे हा शिंदे साहेबांवरती रोज जो आहे तो त्या ठिकाणी वाढत चाललेला आहे.